कशाला तिथे तिकडे उन्हात ठेवू? हो कुठून येते? तिथे हात लावून. माहित आहे का?
तुला लस्सी तर नाही भेटत, तू कुठे कशाला उठली? हा.
हात ब्रह्मपुरीला आणि आम्ही चाललो स्पृहाच्या काकांच्या लग्नाला आणि झोपून उठले आत्ताच. इथे थांबलो आता लस्सी वगैरे प्यायला. थोड्या वेळात पोहोचू कोरेगावला, कारण जवळपास 6 वाजेचं लग्न आहे.
लस्सीसाठी उतरले का पाण्यासाठी उतरले तर काम आहे. ए पिल्लू, ये बेटा.
उतरते का?
कान काढलाच गेली, कान काढलाच गेली.
हा?
डीजे डीजे, हा डीजे हे डीजे.
भरपूर मोठा आहे, भरपूर मोठा आहे म्हटलं.
हा ब्रह्मपुरी मोठं आहे चांगला.
किती सुंदर चर्च आहे.
हा
चर्च चर्च बघ ना, समोरून छान दिसत
हा,
चर्च म्हटलं, मस्त मेंटेन केलं.
जाऊन येता का?
नाही आता वेळ नाही आहे, नाहीतर
जाऊन येऊन जा ना. नाही, थांबू ना, लग्न लाग.
अजय दादा वडापाव खायला गेले.
खाता.
चला आपण याच्यावर
हे थंडी होईल ना आधी लस्सी
नाही, ते
पहिले हे तर खाऊन
थंडी
फ्रीजरमध्ये ठेवता येईल नाही.
ते म्हणून तर मारू का
खरंच कोरेगावात खायला भेट त्यानुसार चिवडा वगैरे भेटू शकते.
तर का
नाही पाहिजे चिवडा.
खरंच कोरेगावात खावायला भेटणार आहे का?
मागायचं म्हणे द्यायचं एक, द्यायचं एक,
आणि तिला आण नाही इकडे, आण ना.
एक द्यायचं का?
ए सोनू, आण तिला इकडे.
झालं.
तिला आण नाही इकडे.
मम्माला.
हा.
8 और 2 में 4.
नको, मागेच गणलं.
70 75 वगैरे.
नाही, एका ह्याच्यात नको. चेरी हवी का?
हो. एका ह्याच्यात जास्त, एका ह्याच्यात नाही.
एका ह्याच्यात नको.
एकही नाही.
वरात आताच निघाली आहे, कारण लेडीज नाहीत ना कोणीच.
हा, ते माणसाचे नाचत आहेत आपले गोल गोल.
पेंडल कुठं टाकलाय बाबा?
हा, पेंडा तो तिकडे दिसला ना.
पेंडल इथंच तिकडे आहे का घर?
घर कुठे आहे?
हा.
मग पेंडाल हाच आहे ना माहिती ना.
हो.
हंसाते कभी रुलाते रहेंगे, हाँ कभी हंसाते कभी रुलाते रहेंगे।
कुठे गेला? कुठे गेला?
का?
कुठे गेला म्हटलं?
कोण?
दीपा वगैरे, दीपा वगैरे.
इथं काय कुठं तरी
काय माहिती? चला.
मामाने दिला मला सोन्याचा तोप, हे खरं आहे का?
हम नागपुर वाले हैं, हमारे कारनामे बड़े निराले हैं। नकली बंदूक में लगता है छर्रा।
काढून
तिथे काढू, अंदर काढू अंदर.
हे वरच मस्त वाटत आहे. हे वाईट ना, नवीन वाटत आहे काहीतरी. हो हो, ती ती अन्वी.
इकडे इकडे.
हा.
वरमुहूर्तावर हा विवाह सोहळा संपन्न होत आहे. तरी पण बाहेरगावावरून आलेल्या पाहुण्यांना विनंती आहे, त्याचप्रमाणे कोरोना येथील आमंत्रित निमंत्रित बंधू आणि भगिनींना सुद्धा
पडशील.
तिथे पोरं बसले, त्या पोरांना पोरं बसले. रश्मी, आता तुझ्यात किती पावर आहे तर पाहू.
रश्मी, ते बाबा.
आलेल्या सर्व पाहुण्यांचे मुख्य परिवार कोरेगाव, नाकाडे परिवार कुसेगाव आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे.
नवरी पाणी म्हणतात मोठे बाबा. छोटासाच आहे पकडायला.
हो हो,
ठीक 6 वाजून 5 मिनिटांनी हा विवाह सोहळा संपन्न मस्के यांच्या राहते घरी येणे करावे.
ते तिथं बसली आहे. नवरी आली.
उपस्थित बंधनाने एकमेकांना आजन्म साक्ष देण्यात निघाले.
ते बघ, ते बघ.
हे हे काकांची असे. घे घे घे.
महेन्द्रस्य प्राप्तमागमे ऋषिः स्तूयमानस्य तत्ते भवतु मङ्गलं तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं धनबलं तदेव लक्ष्मी तदेव तेन्द्रियं स्मरामि. सुमूर्त सुमूर्त सुमूर्त.